नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाईपासून जवळच असलेल्या वाघाळा येथील जिजाई इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांसाठी भव्य दिव्य विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमापूजन, दीपप्रज्वलन, रिबीन कट करून व श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून देशमुख क्लासेसचे संचालक प्राध्यापक संजय देशमुख, प्राध्यापिका सुचिता संजय देशमुख, संस्थेचे सर्वेसर्वा रमेश कदम, प्राध्यापक सुरेश कदम यांची उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विज्ञान प्रदर्शन व कला प्रदर्शनाची पाहणी केली. यावेळी सुरेश कदम यांनी प्रास्ताविक करताना अधिक माहिती दिली आहे.
तर आपण हा जो प्रोजेक्ट जे मुलांनी बनवलेले आहे, तर हे कशासाठी बनवलेले आहे? तर ह्याचा मागचा उद्देश असा असतो की जे काही मुलांनी आतापर्यंत एका वर्षामध्ये त्यांच्या सिलेबसमध्ये जे काही शिकलेलं आहे, जे काही त्यांनी ग्रास्प केलेलं आहे, तर ते प्रोजेक्टच्या माध्यमातून वेगवेगळ्या कृतीतून आपणा सर्वांना दाखवण्याचं एक त्यांच्यासाठी आपण स्टेज उपलब्ध करून दिलेला असतं. तर आपण पाहतच असतात की मुलं खूप वेगवेगळ्या प्रकारचे घरी काय विचारतात, आपणाला प्रश्न विचारतात. तर प्रश्न विचारल्याच्या नंतर आपलं पण तेवढंच जिम्मेदारीचं काम असतं की मुलांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न आपण केलेला पाहिजे. हा सायन्स एक्झिबिशन मधून ज्यावेळेस आपण मुलांना एखादी कृती करायला सांगतो, तर ते कृती करत असताना मुलांना प्रश्न पडले पाहिजेत की हे जी काही आपण कृती करत आहेत त्या कृतीतून आपल्याला नेमकं शिकायचंय काय.
जिजाई ही शाळा ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी नसून तर ग्रामीणसह शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणा देणारी ठरू लागली आहे. त्यामुळे या शाळेतील विद्यार्थी आनंदी दिसून येत आहेत.
माझं नाव संस्कृती रमेश शिंदे आहे. तर आज आमच्या शाळेत विज्ञान प्रदर्शन आहे. आमच्या शाळेत टीचर्स वगैरे खूप आमच्याकडे लक्ष देतात, आम्हाला चांगल्या पद्धतीने शिकवतात, शिक्षणाव्यतिरिक्त व बाकी कलामध्येही खूप मदत करतात. आणि मला असं वाटतं की द सगळ्यांनीच शिक्षण शिक विज्ञान प्रदर्शनात भाग घेतला पाहिजे, शिकलं पाहिजे. इथले टीचर्स नवनवीन गोष्टी शिकवतात आम्हाला, आमच्याकडे खूप लक्ष देतात. आणि अशी जर आम्हाला काही गोष्टी समजल्या नाही तर पुन्हा पुन्हा सांगतात, आम्हाला समजून घेतात, आम आमच्याकडे फार लक्ष देतात. आणि इथले स प्रिन्सिपल सर आम आम्हाला असं कधी रागवत वगैरे नाहीत. आमच्याकडून काही चूक झाली तर उलटं आम्हाला समजवतात की काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे.
पुण्यानंतर अंबाजोगाईला शिक्षणाचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. तसेच जिजाई इंग्लिश स्कूल शाळेने विद्यार्थ्यांना संस्कारित करण्याचे कार्य केले आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी अतिशय सुरेख मांडणी विज्ञानाची केली होती. यावेळी त्यांनीही अधिक माहिती दिली.
Myself, I am Vaishnavi. I am in seventh class. My aim uh, today, my project is the model of a heart, and my aim is to understand the working of heart. The heart is a first side muscular organ that is located in the chest cavity, tilt, uh, slightly tilted toward the left side. Its function is to receive oxygenated blood from the lungs and pump it to the whole body through the arteries. Arteries. It also receives deoxygenated, deoxygenated blood containing carbon dioxide collected by the veins from the whole body and pump it to the lungs to get right to get rid of the carbon dioxide present in it. The the, pre- uh, the to prevent the oxygenated blood and deoxygenated blood from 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 getting mixed up, the heart is divided into four chambers. The upper two chambers are called uh, auricles. This is an right auricle and this is an left auricle. The lower two chambers are called ventricle. This is an right ventricle and this is an left ventricle. The, uh, there is a thick wall separating the right and left side of the heart. The right side of the heart contains deoxygenated blood and the left side of the heart contains oxygenated blood. The rhythmic contraction and expansion in, in the muscular walls of the auricles and the ventricles, this constant and expansion movement is heartbeat.
या विज्ञान प्रदर्शनात छोट्या विद्यार्थ्यासह मोठे विद्यार्थी अतिशय सुंदर मांडणी करताना दिसून आले. त्यामुळे या विद्यार्थ्यांनी केलेल्या मांडणीला पालकांनी शाबासकी देत शाळेचे कौतुक केले.
पण ग्रामीण भागामध्ये आहे ही शाळा आणि अ, ग्रामीण भागामध्ये असल्यामुळे अ, स- सर्व पालकांना ते न, अ, म्हणजे जर स्टुडंट्स कुठं हे झाले, कमी पडत असले शिक्षणाच्या बाबतीत थोडंफार त्यांच्याकडे लक्ष आईवडिलांचं जर लागत नसलं तर त्यांना कॉल, स्वतः कॉल करून सर बोलून हे करतात, सांगतात की अ, हा हा मुलगा तुमचा असा असा करतोय, अभ्यास करत नाही. इतकं छान आहे ना, मला माझा मुलगा इथं शाळेत घातल्यापासून मला एवढं चांगलं वाटतं ना, शाळेमध्ये घातलं मी. मी प्रत्येक म्हणजे प्रत्येक जणाला आमच्या गावामध्ये सगळ्यांना सांगते की जिजाई शाळा खूप चांगला आहे. सेलू आंबा गावामध्ये राहते मी. जिजाई शाळा खूप चांगली आहे, म्हणजे अ, शिकवण्याच्या बाबतीत सरांचं लक्ष, मॅडमचं लक्ष, सगळ्यांचं लक्ष असतं या शाळेमध्ये. आणि अ, कोणता विद्यार्थी अ, जर अ, हे होत असला, जर त्याला अम, व्यवस्थित स्टडी करत नसला, व्यवस्थित वा- हे करत नसला तर अ, सरांना स्वतः सर आम्हाला फोन करतात, बोलून घेतात, सगळं करून सांगतात. मग त्याच्यामुळे आम्हाला खूप शाळा शाळा म्हणजे आवडते.
विज्ञान प्रदर्शन हा विद्यार्थी आणि शिक्षक दोघांसाठी एक उत्तम शिकण्याचा अनुभव होता, जिथे असे दिसते की विज्ञानाचे जग व्यावहारिकदृष्ट्या जिवंत झाले आहे. तरुण विद्यार्थी नवकल्पनांच्या भरलेल्या प्रकल्पामुळे अतिशय सुंदर त्यांनी सादरीकरण केले.
My name is Vidya. My school name is Jijai Primary English School Waghala and my project name is Security Alarm System. Nowadays, security of society, houses, banks and other sector are very important. We can secure those places by using security alarm system. In my project, you can see nine V battery, resistance, transistors, transistor, buzzer are fired on a circuit pad. Uh, L E D light is used in front of light detecting sensor. When anyone cut off path between L E D light and light detecting sensor, uh, buzzer start ringing like this. We get indication that anyone came and crossed the path between L E D light and light detecting sensor, and we can catch easily. Thank you.
या संस्थेचे सर्वेसर्वा रमेश उर्फ आबा कदम यांनी ग्रामीण भागासह शहरी भागातील मुलांना साध्या हिऱ्यांना चमकविण्याचे कार्य केले असून उत्तम शिक्षक या शाळेत असल्याने विद्यार्थी उत्तम घडत असल्याचे प्रमुख पाहुण्या प्राध्यापिका सुचिता देशमुख यावेळी बोलताना सांगतायत.
रिलेटेड असल्यामुळं हा विषय सायन्सचा असल्यामुळं आत्तापर्यंत जे मी प्रोजेक्ट बघितले मुलांचे, लहान म्हणजे ए टू झेड सर्व मुलांनी इतके छान प्रोजेक्ट केलेले आहेत. त्यांच्या पुस्तकामध्ये जे ट्राय दिस आहे ते त्यांनी ॲक्च्युअलमध्ये ह्याच्यामध्ये कृतीमध्ये उतरवून दाखवलेत आणि ते त्यांना आता कायमस्वरूपी लक्षात राहण्यासारखे. म्हणजे तारीफ करण्याची गोष्ट अशी आहे की सरांनी जे यांच्याकडनं करून घेतलेलं वर्क आहे ते खूप चांगल्या प्रकारचं आहे. त्याच्यामध्ये आता सर्व पालकांनी त्यांना असा रिस्पॉन्स दिला पाहिजे की ते आणखीन त्याच्यामध्ये किती चांगल्या प्रकारे करू शकतात.
जिजाई इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना तर वाव दिला जातो, परंतु विज्ञान प्रदर्शन, गणित ज्ञान व कलेचे महत्त्व पटवून विद्यार्थी घडविताना दिसून येत आहेत. त्यामुळे विद्यार्थी आनंदी होऊन आपले सुंदर मनोगत व्यक्त करताना दिसून आले. तसेच त्यांनी आनंदही व्यक्त केला आहे.
नाम तौसीफ यूसुफ सैयद है. मैं सातवीं कक्षा में सीखता हूँ. हमारे स्कूल का नाम जिजाई प्राइमरी इंग्लिश स्कूल वाघाड़ा है. आज हमारा विज्ञान दिवस था. सभी बच्चों ने बहुत अच्छा किया. मेरा भी एक प्रोजेक्ट था, मैंने भी अच्छा किया. हमारे स्कूल में अच्छी फीस है, कम फीस है और अच्छे से पढ़ाते. हमारा हम हमें साइंस सिखाते हैं. साइंस मुझे बहुत पसंद है. साइंस हमें सुरेश सर सिखाते हैं और बहुत अच्छे सिखाते, जब तक समझता नहीं जब तक सिखाते हैं. आज मुझे बहुत अच्छा लगा ये विज्ञान दिवस के लिए.
विशेष म्हणजे L K G, U K G तसेच पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सुंदर कला प्रदर्शन ही मांडले होते. तसेच इतर शाळेपेक्षा या शाळेत आमचे पाल्य शिक्षण घेऊन आनंदी असल्याचे महिला पालकही यावेळी बोलताना सांगतायत.
छान प्रगती केली आहे. आम्ही म्हणजे आम्हाला ही शाळा चांगली वाटली. असं म्हणजे शिक्ष शिक्षणाच्या बाबतीत पुन्हा आम्हाला सांगितलं इकडलं तिकडल्यानी की बाबा शाळा छान, खूप छान आहे.
शिक्षणाच्या बाबतीत.
विशेष म्हणजे विद्यार्थ्यांनी एकशे बडकर एक असे विज्ञान प्रदर्शनाची मांडणी करून उपस्थितांची मने जिंकली. त्याचबरोबर अंबाजोगाई तालुक्यातील शाळेपैकी सर्वात जास्त प्रयोग या शाळेतील विद्यार्थ्यांनी मांडणी केले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी शाळेचे व सर्व शिक्षकांचे कौतुक करत विज्ञानाची मांडणी केली.
My name is Ratnadeep. My aim is to uh, demonstrate uh, convection, conduction and radiation mode of heat. First, I have taken a burner, uh, a beaker and a stand. First, I will burn the burner. In the convection mode of heat, the particle, the medium, the particle take up the heated, heated particles and move to the other part of the medium. I will pour some potassium permanganate in it. In this example, the pota- uh, part, particles of potassium permanganate take up the uh, water particles which are heated and uh, move upside from the opposite side of the beaker. This is the convection mode of heat. The se- uh, second type of the second type of heat, uh, mode of heat is radiation. We get heat from the sun, uh, the, uh, from the electromagnetic waves.
यावेळी पालकांनीही या प्रदर्शनाची पाहणी करून विद्यार्थ्यांचे कौतुक केले. तसेच या शाळेने कमी कालावधीत आपले नाव लौकिक केल्याचे पालकांनी यावेळी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी सालेम पठाण. आज जिजाई इंग्लिश स्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि अ, प्रत्येक अ, पालकांची अशी इच्छा असते की त्यांचे विद्यार्थी यांनी खूप शिकावं, त्यांनी विविध प्रयोग करावेत. माझ्या मते ग्रामीण भागामध्ये अ, जिजाई इंग्लिश स्कूल हे उत्तम शाळा आहे, कारण की आज जर आपण बघितलं, जिजाई इंग्लिश स्कूल यांचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत रमेश आबा कदम, यांचं शिक्षण हे इंग्लिश माध्यमातून झालेले नाही, तर एक मराठी माध्यमातून त्यांनी शिक्षण घेतलेले आहे. परंतु ग्रामीण भागातील अ, विद्यार्थ्यांनी शिकावं, त्यांनी पुढं जावं, त्यांनी नोकरी करावी, त्यांनी चांगल्या पदावर जावे, याचा कुठंतरी त्यांनी विचार केला आणि जिजाई प्रायमरी इंग्लिश स्कूल या ठिकाणी स्थापना केली. आणि त्यांचे त्यांनी एक लावलेलं झाड, त्याचं एक मोठं वृक्ष या ठिकाणी झालेलं आहे आणि त्याचं पालनपोषण त्यांचे दोन्ही मुलं असतील, गणेश सर असतील, सुरेश सर असतील, यांनी एक चांगल्या प्रकारे या विद्यार्थ्यांकडे लक्ष दिलं आणि आज ग्रामीण भागामध्ये जिजाई इंग्लि जिजाई इंग्लिश स्कूलला कोणी तोड नाही.
यावेळी उपस्थित असलेले प्राध्यापक संजय देशमुख तसेच प्राध्यापिका सुचिता देशमुख त्याचबरोबर पालक यांनी पूर्ण विज्ञान प्रदर्शनाची पाहणी केली. पाहणीनंतर प्राध्यापक संजय देशमुख यांनी आनंद व्यक्त करत विद्यार्थ्यांचे तर कौतुक केलेच, त्याचबरोबर ज्या शिक्षकांनी यांना घडवलं त्यांचेही कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
आणि मला खूप आनंद झाला जेव्हा मी या कॅम्पसमध्ये आल्यानंतर मध्ये एंट्री केली आणि ही बिल्डिंग जेव्हा मी बघितली तेव्हा खरोखरच मनातून मला आबा तुम्हाला शुभेच्छा द्याव्या वाटतात की अंबाजोगाई सारख्या शहरामध्ये तुम्ही ही बिल्डिंग उभा केली नाही. त्याच्यामुळे तुमचा हा जो उपक्रम आहे, ही जी स्कूल आहे, तुम्ही हे जे विद्यार्थ्यांसाठी, ग्रामीण भागातल्या लोकांसाठी करत आहात ते खरंच कौतुकास्पद आहे. हे इतकं सोपं नाही, परंतु मी जेव्हा इथं आलो, मी अनेक शाळेमध्ये काही गोष्टी बघितलेल्या आहेत, काही गोष्टी ऐकलेल्या आहेत, पण आबा मला या तुमच्या शाळेमध्ये काम करणाऱ्या सर्व टीचर्स आणि सुरेश सर, मला खरंच तुमचं अभिनंदन करावं ह्या गोष्टीसाठी वाटतंय की हे जे सायन्स एक्झिबिशनचा तुम्ही कार्यक्रम आहे, मला सायन्स मधलं फार कळत नाही, मला कळतं मॅथ मधलं, पण माझ्या मिसेस मधलं सायन्स मधलं कळतं. आणि जेव्हा ते अधूनमधून त्या विद्यार्थ्यांना प्रश्न विचारत होत्या, अधूनमधून ते त्यांना बोल बोलतोय करत होत्या, तेव्हा मला एक मात्र कळालं माझं मानसशास्त्र पक्का असल्यामुळं की जे हे सायन्स एक्झिबिशन आहे, जे जे वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट विद्यार्थ्यांनी तयार केलेले आहेत, हे अगदी तळमळीने तयार केलेले आहेत. आणि जे प्रोजेक्ट तयार करणं वेगळं आहे, कोणाकडून तरी तयार करणं आणि ते या ठिकाणी मांडणं आणि ते एखाद्या येऊन पाहुण्यांनी त्याचं ऑब्झर्वेशन करणं आणि पाहुण्यांनी कौतुक करून या ठिकाणी निघून जाणं, ही बाब अलग आहे.
यावेळी कार्यक्रमाचा समारोप करण्यासाठी सर्वांचे स्वागतही करण्यात आले. सूत्रसंचालन प्रतिमा गुरसुळकर यांनी करून सर्वांचे आभार मानले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.